श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारपासून शारदीय नवरात्रीला सुरू होत आहे आपण प्रत्येक महिला नवरात्रीच्या अगदी आनंदाने आणि उत्साहाने वाट बघत असतो या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते आणि प्रत्येक घरामध्ये घटस्थापना तसेच अखंड दिवा सुद्धा प्रज्वलित करत असतात त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घरातील महिलांनी काय करावे व काय करू नये म्हणजेच कोणत्या नियमाचे पालन केले पाहिजे उपवास करणाऱ्यांना करणाऱ्या स्त्रियांनी आवर्जून कोणत्या नियमाचे पालन करावे ज्यामुळे घरातील वातावरण मंगलमय राहील घटस्थापना ही शारदीय नवरात्रीची सुरुवात असते आणि देवी दुर्गेला घरात आमंत्रित करण्याचे प्रतीक आहे या विधीमुळे ब्रह्मांडात उपस्थित असलेल्या सकारात्मक शक्तीचा गटामध्ये संचार होत असतो ज्यामुळे घरात सुख शांती आणि समृद्धी ही कायम टिकून राहते नवरात्रीचा सण स्वच्छता सात्विकता आणि पवित्रेचा प्रतीक मानले जातात या नवरात्रीच्या सुरुवात प्रामुख्याने घटस्थापना करणे तसेच अखंड दिवा प्रज्वलित करणे यापासून सुरू होत असते घटस्थापना म्हणजे एक पवित्र कलश स्थापित करून त्या देवीची आवाहन केले जाते आणि पुढील नऊ दिवस तिची पूजा क केली जाते वर्षभरात एकूण चार नवरात्री येतात ज्यामध्ये दोन गुप्त नवरात्री असतात आणि दोन नवरात्री या आपण प्रत्यक्षात साजऱ्या करत असतो चैत्रीय नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दोन्ही नवरात्री आपण प्रत्यक्षामध्ये साजरा करत असतो परंतु दरवर्षी शारदीय नवरात्र ही अगदी मोठ्या थाटामाटामध्ये साजरी केली जाते नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये अनेक जणांच्या घरात घट बसतात देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा करत असते आराधना करत असते सेवा उपासना करत असते पण यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे तर ती खूप खास असणार आहे कारण यावेळी नवरात्रात ही फक्त नऊ दिवस चालणार नाही तर पूर्ण दहा दिवस चालणार आहे आणि हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो पंचांगानुसार शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल आता यावर्षी नवरात्री ही दहा दिवस चालणार आहे तर मग यामध्ये कोणती तिथी आहे जी दोन दिवस चालणार आहे तर ती तृतीय तिथी आहे जी यावर्षी दोन दिवस चाल चालेल जे या दहा दिवसाच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे ही तारीख चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे म्हणून यावेळी महानवमी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे आणि या दिवशी दुर्गा देवीचे शेवटचे रूप सिद्धी यांची पूजा केली जाईल तसेच या दिवशी बऱ्याच घरामध्ये कन्यापूजन सुद्धा केलं जातं भंडारा हवन यासारख्या विधी सुद्धा याच दिवशी केल्या जाणार आहेत शास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणे हे खूप शुभ मानले जाते आणि तिथी कमी होणे हे अशुभ लक्षणे मानले जाते शास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप शुभ असेल देश आणि जगासाठी दुर्गादेवी ही समृद्धी सुख ऐश्वर घेऊन येईल यामुळे लोकांच्या जीवनात आनंद समृद्धी आणि भरभरून अशी सकारात्मकता येईल म्हणून आपल्या नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला दुर्गादेवीची आपल्या कुलदेवीची मा जगदंबेची जी काही सेवा करता येईल तर ती सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे या नवरात्रीमध्ये माता राणीची सवारी ही देखील खूप महत्वाची असते माता दुर्गादेवीची सवारी तिचे आगमन आणि प्रस्थाच्या सानुसार निश्चित केली जाते यावेळी दुर्गादेवी हत्तीवरून सवार होऊन येणार आहे जे खूप शुभ मानले जाते हत्ती हा ज्ञान समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख समृद्धी आणि ज्ञानाची वाट दर्शवते नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असतात कारण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपली कुळदेवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला चुकूनही काही चुका आहेत ज्या का आपल्याला इथे अजिबात करायच्या नाहीत ज्यामध्ये काही झाले तरीही आपल्याला नवरात्र संपेपर्यंत घरातून या ज्या काही तीन वस्तू आहेत ते कोणालाही चुकूनही द्यायच्या नाहीत नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही लक्ष्मी सास सोडून जाईल आणि घरात दारिद्र्य गरिबी दुःख संकट अडचणी येऊ लागेल तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीत त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत ज्याची खरेदी ही अजिबात आपल्याली करायची नाही अशा सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अवनीसची मम्मा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका एक लाईक करून कमेंटमध्ये जय अंबेदुर्गा देवी असे नक्की लिहा तर पहा नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही नियमाचे पालन करणे अतिशय महत्त्वाचं असतं कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा आराधना सेवा उपासना करतो त्याच्या जीवनात सुख शांती समृद्धी येत असते आणि म्हणून नवरात्रीमध्ये अशी काही कामं आहेत अशा काही चुका आहेत ज्या आपल्याला येथे चुकूनही करायच्या नाहीत तर आपल्याला केलेल्या व्रताचं सेवेचं संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होईल आपल्या कुलदेवीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होईल कारण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये साक्षात कुलदेवी आपल्या घरामध्ये सक्षम स्वरूपात वास करत असते आणि म्हणून काही वस्तू अशा का आहेत ज्या आपल्या घरातून चुकूनही या नऊ दिवसामध्ये कोणाला द्यायच्या नाहीत नाहीतर आपल्या घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेत असते लक्ष्मी आपल्या घरावरती नाराज होईल बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो की मी देवीची एवढी सेवा करतो एवढी उपासना करतो पूजा करतो तरीही माझ्या आयुष्यामध्ये अडचणी संकटे अडथळे का येतात मी केलेल्या सेवेचा फळ मला का मिळत नाही तर बऱ्याच वेळा अशा विषयी स्थितीवरती आपल्या क कडून छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर ते होत असतात आणि म्हणून आपल्या घरात लक्ष्मी जी आहे तर ती साथ सोडून जात असते आणि आपल्या घरात गरिबी दरिद्रता ही आहे तर ती येत असते शास्त्रानुसार वास्तुशास्त्राला अत्यंत महत्त्व आहे वास्तुशास्त्रामध्ये तुमच्या वास्तू अर्थात घराशी संबंधित अनेक गोष्टींचं मार्गदर्शन जे आहे तर ते केलं गेलं आहे आणि म्हणून नवरात्रीमध्ये या काही वस्तू आहेत तर त्या चुकूनही तुम्हाला कोणाला द्यायच्या नाहीत अगदी तुमच्या सख्ख भाऊ असेल तुमच्या कितीही जवळची एखादी मैत्रीण असेल किंवा तुमच्या शेजारीं कितीही जवळची असली तरीही तुम्हाला या वस्तू ज्या आहेत ते आपल्याला वस्तू आपण पाहणार आहोत तर त्या चुकून ही या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही देऊ नका नाही तर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येऊ शकतात तसेच धनहानी देखील होऊ शकते आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकतात कारण ह्या व ज्या वस्तू ज्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ह्या वस्तूंचा संबंध थेट पैशाचे सुद्धा असतो त्यामुळे तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणालासुद्धा द्यायच्या नाहीत यामुळे लक्ष्मी माता ही नाराज होते तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे तर पैसा मेन गोष्ट पैसा नवरात्रीच्या या नऊ दिवसा दिवसामध्ये चुकूनही तुम्हाला कोणाला उदार पैसे जे आहेत तर ते देऊ नका कारण तसेच कोणाकडून उदार पैसे सुद्धा घेऊ नका कारण पैशांना लक्ष्मी म्हटलं जातं आणि म्हणून आपली लक्ष्मी जी आहे तर ती या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणालाही देऊ नका आणि कोणाकडून उसने पैसे सुद्धा आपण घेऊ नका तसेच नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये कोणतेही कर्ज जे आहे तर ते सुद्धा घेऊ नये तसेच वास्तुशास्त्रानुसार नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये चुकूनही कोणाला आपल्या घरातील दही जे आहे तर ते सुद्धा आपल्याला द्यायचं नाही बऱ्याच वेळा आपल्या शेजारचे जे कोणी राहत असतात तर त्यांच्याकडे दही नसेल तर ते सहज आपल्याकडे तुमच्याकडे दही आहे का असे विचारायला येत असतात आणि आपल्याकडे असेल तर आपण लगेच देऊन टाकतो परंतु बघा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या घरातील दही जे आहे तर ते कोणालाच द्यायचं नाही कारण यामुळे लक्ष्मी माता तुमच्यावरती नाराज होते घरात गरीबी येऊ शकते त्यामुळे आपल्याला या दिवसामध्ये दही जे आहे तर ते अजिबात कोणाला ना द्यायचं नाही तसेच पुढची वस्तू आहे ते म्हणजे कात कात हा सर्वांनाच माहीत आहे पहा नवरात्रीमध्ये आपण दुर्गा देवीला तांबूल अर्पण करत असतो तर त्या तांबूलमध्ये कात हा आवर्जून वापरला जातो आणि बऱ्याच वेळा हे तांबूल आपण घरीच बनवत असतो आणि त्यामध्ये आपल्याकडे कात नसेल तर आपण सहज इतराकडे मागत असतो किंवा शेजारचे कोणी आपल्याकडे कात मागत असत असतं परंतु बघा हे कात जे आहे तर ते नवरात्रीत नऊ दिवसामध्ये इतरांना कोणालाही द्यायचं नाही अशुभ मानले जाते त्यामुळे तुमच्या जा घरातील गरिबी देखील येऊ शकते म्हणून तुम्हाला कात जर तुमच्याकडे असेल आणि जर कोणी मागितलं तर तुम्ही त्याला अजिबात देऊ नका काताचा उपयोग जो आहे तर तो पानामध्ये होतो पान आपण खात असतो आणि देवीलासुद्धा आपण जो तांबूल अर्पण करतो त्यामध्ये कात हा वापरला जातो म्हणून तुम्हाला हा कात जो आहे तर तो कोणालाही द्यायचा नाही तसेच पुढची वस्तूसुद्धा खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे मीठ मीठ या नवरात्रीत नऊ दिवसामध्ये चुकूनही कोणाला घरातलं मीठ आपल्याला द्यायचं नाही कारण मिठाला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या घरामध्ये दे साक्षात देवी सूक्ष्म स्वरूपात निवास करत असते आणि मीठ जे आहे तर ते लक्ष्मीचं प्रतीक असतं म्हणून मीठ जे आहे तर ते नवरात्रीमध्ये अजिबात कोणाला द्यायचं नाही तसेच आपल्या घरातील जे झाडू आहे तर ते हा झाडू सुद्धा तुम्हाला या नऊ दिवसामध्ये इतरांना कोणाला द्यायचा नाही कारण झाडूला सुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं दिवाळीच्या जा दिवशी आपण लक्ष्मी म्हणून झाडूची पूजा करत असतो आणि आपल्या घरातील लक्ष्मीही इतरांना देणे म्हणजे साक्षात आपल्या घरातील लक्ष्मी ही आपण दुसऱ्यांच्या घरी काढून देत असतो काढून फेकत असतो म्हणून चुकून झाडूसुद्धा कोणाला देऊ नका त्याचबरोबर बघा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दानाला खूप महत्त्व दिलं जातं आपल्या यशाशक्तीनुसार आपण दान जे आहे तर ते करत असतो आणि यामध्ये प्रामुख्याने तांदूळ जे आहेत तर ते आपण जास्त प्रमाणामध्ये दान करत असतो परंतु आपल्या नवरात्रीमध्ये तांदूळ जे आहेत तर ते अजिबात दान करायचे नाहीत तांदूळ जे आहेत तर ते कोणाला द्यायचे नाहीत आणि त्याचबरोबर नवरात्रीमध्ये तांदळाची खरेदीसुद्धा केली जात नाही तसेच बऱ्याच जणांच्या घरामध्ये काही जुने कपडे असतात आणि आपण जे सहज काढून एखाद्याला दान देत असतो परंतु घरातील फाटके जुने कपडे असतील तर ते नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणालाही देऊ नका त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी जी आहे तर ती ते येऊ शकते त्याचबरोबर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला चुकूनही चांबाडच्या वस्तू जसे की बेल्ट चप्पल असेल बूट असेल या वस्तूची खरेदी तुम्ही अजिबात करू नका कारण या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुभ मानल्या जातात म्हणजे जनावरांची जी कातडी असतात तर त्याच्यापासून ह्या वस्तू बनवतात म्हणून या वस्तूची खरेदी नवरात्रीमध्ये केली जात नाही म्हणून हा एक नियम सुद्धा तुम्हाला पाळायचा आहे त्याचबरोबर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चुकूनही तुम्हाला लोखंड सुद्धा खरेदी करायचं नाही जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादी वस्तू खरेदी करायची असेल लोखंडाची तर ती तुम्ही नवरात्र झाल्यानंतर खरेदी करू शकता परंतु नवरात्रीमध्ये लोखंडसुद्धा खरेदी केले जात नाही यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये घरात धनहानी होऊ शकते घरातील लक्ष्मी निघून जाऊ शकते त्यामुळे लोखंड हे सुद्धा खरेदी करायचं नाही तर अशा काही चार पाच वस्तू ज्या आहेत ज्या व्हिडिओमध्ये मी त्यांचा उल्लेख केलेला आहे जा केले तर त्या वस्तू तुम्हाला कोणालाही नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अजिबात द्यायच्या नाहीत तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर अवनिश्चिवाय ला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपला बहुमूल्य वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वाची मनपूर्वक आभारी आहे धन्यवाद